नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बीट टोमॅटोची खस्ता पुरी कशी करायची ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. बीट टोमॅटो खस्ता पुरी करण्यासाठी लागणारे साहित्य असे: बीट लहान आकाराचं एक, टोमॅटो लहान एक, गव्हाचं पीठ अर्धा कप, रवा पाव कप, बेसन एक टेबलस्पून, हिरवी मिरची एक, हळद एक पिंच, रिफाईंड तेल एक वाटी, जिरे पावडर, चाट मसाला, तांबडं तिखट, तीळ, ओवा आणि मीठ प्रत्येकी अर्धा टेबलस्पून. बीट टोमॅटो खस्ता पुरी करण्यासाठी आपण येथे एक लहान साईजचा टोमॅटो आणि बीट घेतलेला आहे. सर्वात प्रथम आपण टोमॅटोच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेऊयात. बीट टोमॅटोसारखे पदार्थ न खाणाऱ्या मुलांना अशा पदार्थांमधून बीट खायला देऊयात. इथे आपण बीटाची सालं काढून घेतलेली आहेत आणि आता त्याचे मध्यम आकाराचे काप करून घेत आहोत. एक हिरवी मिरची बारीक कट करून घेऊयात. आपण केलेले बीट टोमॅटो आणि मिरचीचे काप आता मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. प्युरी करताना त्यामध्ये अगदी नैवेद्याची अर्धी बारकी वाटी पाणी घालायचे आहे. तुम्ही पाहू शकता आपली छान सरसरीत किरमिजी रंगाची प्युरी तयार झालेली आहे. अर्धा टेबलस्पून तेल एका पसरट भांड्याला स्प्रेड करून घेऊयात. तेल लावलेल्या भांड्यात घेऊयात अर्धा कप गव्हाचं पीठ. पीठ चाळून घेतलेलं आहे म्हणजे त्याला हलकेपणा येतो. पाव कप रवा, रवा पण मी चाळून घेतलेला आहे. एक टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ. आता त्यात घालूयात एक पिंच हळद, अर्धा टेबलस्पून जिरेपूड, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून तांबडं तिखट, अर्धा टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा टेबलस्पून मीठ, अर्धा टेबलस्पून चाट मसाला आणि अर्धा टेबलस्पून ओवा. ओवा मात्र आपण तळहातावर चुरून घालणार आहोत. हे सगळे ड्राय मसाले आपण पिठामध्ये मिसळून घेऊयात. ड्राय मसाले डव करायच्या आधी मिसळून घेतले म्हणजे ते पिठाला सगळीकडे लागतात. आता आपण केलेले टोमॅटो बीटाची प्युरी पिठामध्ये थोडी थोडी घालूयात आणि पीठ घट्ट मळून घेऊयात. एक लक्षात ठेवायचं की पीठ मळताना पाणी अजिबात वापरायचं नाही. अशा पद्धतीचे पदार्थ मुलांना मधल्या वेळेस दिले म्हणजे बीट टोमॅटोमध्ये असणारी जीवनसत्व मुलांच्या पोटामध्ये आपसुकच जातात.
पीठ मळून झाल्यानंतर तळहाताला आणि बोटाला चिकटलेलं पीठ आपण व्यवस्थित काढून घेऊयात. अर्धा टेबलस्पून रिफाईंड तेल त्यावर घालून पुन्हा एकदा मळूयात, म्हणजे पिठाला जरा शाईन येते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला डव तयार झालेला आहे. त्यावर झाकण ठेवून हा डव आपण दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ छान मुरलेलं आहे. पुऱ्या करण्यासाठी त्याचे आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. शक्यतो सारख्या आकाराचे गोळे करूयात. आपल्या गोळ्या तयार झाल्या असून आता आपण त्याच्या पुऱ्या करणार आहोत. पुन्हा एकदा पोलपाटाला तेल लावून पुरी लाटून घेऊयात. गोल पुरी लाटून झाल्यावर पुरीच्या चारही बाजूच्या कडा सोडायच्या आणि बरोबर मधून असे तीन कट मारायचे. कट मारताना किंवा पुरी उचलताना ती तुटणार नाही याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. आपण आपले सगळे खस्ते अशाच पद्धतीने लाटून घेऊयात. आता आपल्या सगळ्या खस्ता पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत. गॅसवर आपण अंदाजे एक वाटी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवले होते. एक एक करून खस्ता पुऱ्या आपण त्यात अलगद अलगद सोडून तळून घेऊयात. गॅस आपल्याला लो फ्लेमवर ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता बीटाचा मस्त किरमिजी रंग त्या पुरीमध्ये उतरलेला आहे. यापूर्वी मी beetroot curd rice, red soup, बीटाचे धिरडे, सोलकढी ह्यांमध्ये केलेला बीटाचा वापर दाखवलेला होता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बीट हृदय, मेंदू आणि पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहे. रक्तवाढीसाठी, भूकवाढीसाठी आणि रक्त शुद्ध करण्यासाठी आहारात बीट आणि टोमॅटोचा वापर असायलाच हवा. टोमॅटो, बीट ह्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर, व्हिटॅमिन्स आणि खनिजे असतात. टोमॅटो आणि बीट कच्चीसुद्धा खातात, पण जर आवडत नसेल तर अशा पदार्थांमध्ये बीटाचा वापर करावा आणि ते सर्रास खायला द्यावं. जर तुम्हाला मी केलेली बीट टोमॅटो खस्ता पुरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला बीटाचे अजूनही काही पदार्थ हवे असतील तर मला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात पुढच्या रविवारी सकाळी सात वाजता. Thank you.